मुर्तीजापुरात गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आलाय. 10 दिवस गणपती बाप्पाची भक्तिमय वातावरणात पूजा अर्चना करून भावपूर्ण निरोप देण्यात आले. मूर्तिजापूर जुनी वस्ती, जामा मस्जिद आणि स्टेशन परिसरातील सफेद दोन्ही मस्जिदीसमोर जाणाऱ्या गणपती शांततेत विसर्जन करण्यात आले. वाद्य आणि टाळ वाजवून मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी ठेका धरला. मोठ्या उत्साहाचा वातावरणात भक्तिमय गीत सादर करून गणपती बाप्पा यांना निरोप देण्यासाठी भक्तकांमध्ये जल्लोष व उत्साह दिसून आला. शांतता कमिटीचे अध्यक्ष व ज्येष्ठ नगरसेवक विनायक गुल्हाणे, माजी नगरसेवक द्वारकाप्रसाद दुबे यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. जेव्हा शहरातील दोन मस्जिदीसमोर गणपती निघत होते तेव्हा पोलिसांचा चोख बंदोबस्त असून या ठिकाणी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे, तहसीलदार शिल्पा बोबडे, ठाणेदार अजित जाधव मिरवणूक दरम्यान उपस्थित होते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सार्वजनिक गणेश मंडळसह विविध बाल गणेश मंडळ मूर्त्या आणि घरगुती गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आले. कोणत्या प्रकारची अडचण या ठिकाणी निर्माण झाली नाही. यावेळी मौलाना जफर खतीब, माजी नगरसेवक इब्राहिम घाणीवाला, शहर अध्यक्ष हर्षल साबळे, शेख इम्रान, शेख खलील, कैलास महाजन, निजामुद्दीन इंजिनियर, तस्लीम खान, अतिश महाजन, संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष संजय गुप्ता, आरिफ ठेकेदार, सुरेंद्र वरोकार, ज्येष्ठ पत्रकार अविनाश बेलाडकर, दीपक अग्रवाल, अनिल अग्रवाल, अनवर खान, मोहम्मद शरीफ कुरेशी, मोहम्मद रिजवान सिद्दीकी, देविदास गोळे, श्रीकृष्ण गावंडे व इतर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समिती व इतर सदस्य उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी वैशाली मुळे यांच्या उपस्थितीत ठाणेदार अजित जाधव यांच्या नियोजनाप्रमाणे पोलिसांचा जागोजागी चोख बंदोबस्त होता. IndiaNewsr7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.